To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज मी चालले एकविरायला. मेन गोष्ट, खूप महिने झाले मला जायचं होतं आणि आम्हाला ना सकाळी उठून जायचं होतं, 7च्या टायमाला जायचं होतं, पण नाही जमलं कारण मीच उठली नाही. आणि त्याच्यानंतर उठल्यानंतर नेत्रा मॅडमला डबा द्यायचा होता, तो पण मी घाई गडबडीत तिला रात्रीचा भात होता त्याच्यात फोडणीचा भात करून दिला. ती शाळेत गेली. आता आम्ही निघतोय. आता वाजले घड्याळात बरोबर 10:45 वाजले. निघेपर्यंत 11 वाजेलच. बघूया आता प्रवास कसा होईल, काय होईल, काय आयडिया नाही. मिस्टर माणूस ते बोलतात आहे चल करून चल करून लवकर चल, पण माझे कामं आणि मी माझं आवरणच होत नाही. तर चला आता फायनली निघतोय. मी बोलली त्यांना नको जाऊया आपण कारण लय लेट झालं आहे. सकाळी गेलो असतो जरा लवकर पोचलो असतो. आता किती वाजेल, पण ते बोलतात नाही आता ठरवलं आहे ना तर जाऊया. तर चला आता जाते मी फायनली एकविरा आईच्या मंदिरात. आणि खूप खूप मला खूप छान वाटते की मी बाईकने जाते पण मिस्टरांवर, आणि थोडं धगधग पण होते, पण ठीक आहे, एकविरा आई आहे मागे. तर चला, खूप पूजा सकाळीच झाली करून आणि देवाला एवढंच सांगितलं की बाबा मी तुझ्या दर्शन देते, माझं व्यवस्थित दर्शन तू दे, छान आमचा प्रवास होऊ दे.
आम्ही आता इंडियन ऑइलच्या इकडे आलो आहे आणि आम्ही आता पेट्रोल भरतोय.
आता आम्ही निघतो आहे फायनली. आता पेट्रोल भरलंय, पण आता मिस्टर कुठे थांबायचं आहे?
आता ब्रेकफास्टला वाशी.
आता जेवायला थांबायचं डायरेक्ट. आता वाजले किती? 11 आहे ना योगिनी?
11 वाजून 5 मिनिटं.
चल.
चला आता बसूया. चला बोला गणपती बाप्पा
मोरया.
ना आता आमचा प्रवास चालू होतोय. आता बघूया कुठे थांबायचं, मिस्टर ठरवतील. तर चला आता आम्ही पोचोलीला आणि भूक लागले, ते एका हॉटेलमध्ये थांबले, तर तिथे आधी जेवून घेतो आणि मग पुढचा प्रवास करतोय. योगिनी तर बाबा आलेच थकली ना योगिनी? ढोकरे दुखायला लागले इथे बसून बसून, हालत खराब होते. पण एकाच जागेवर आहे ना, बाईकवर बसून ना, गाडीचं काय वाटत नाही. ट्रेनमध्ये पण आपल्याला बसायलाच लागलं असतं ना हो.
2.25 अडीच तास लागले असेल. तिथून परत रिक्षा करा, हे करा, वन डे और तारीख डालना है ऊपर ऐसा और अमाउंट.
हा, आम्ही मागवली आहे पनीर आणि भाकरी. फायनली एकविरा आईच्या मंदिराच्या गेटपर्यंत आम्ही पोहोचलोय आणि आता वाजले 3 आहे ना योगिनी? तर चला सुरुवात करूया. एकविरा आई माते की जय.
ये
आई, ते इथे पण खाली एक मंदिर आहे ना?
श्रीमतीचं मंदिर आहे पहिला हे लोकांनी बांधलंय.
बघ, हे सर्व हाय वाघ, माकड, हरण, सिंह. आता आम्ही अशी वरती नेतोय गाडी. चला तर वरती जाते गाडी. फायनली चालू झाले आता शिड्या चढायचं देवीच्या दर्शनासाठी. पण मंदिरात जायच्या आधी बघा छोटस. आता सुरुवात करूया. योगिनी, सावकाश उतर. चला, आम्ही आलो आहे मंदिराच्या इथे. काय ग, इथे असं मस्त पैकी डोंगर आहे. डोंगरच मी बोलेल, अजून काय बोलू? चला, ही मॅडम मला होटी काय देत नाही पकडायला, हिने स्वतःहूनच पकडलाय, आहे ना योगिनी?
हा.
तर चला, आता मंदिर इथे जवळ आले. आई माऊलीचे उदो उदो असून दे. चला पुढे. इथे इथे जायचं, इथना रस्ता आहे का?
Bye bye.
Bye bye. चला, मी पण येते आहे तुमच्या सोबत.
Bye bye.
मी प्रवास केलो, थकलो, तर मंदिरात आल्यावर ना थकवाच गेलाय बघा. काय हो मिस्टर, भारी वाटतंय मंदिरात आल्यावर.
एक सीट गेली पुढे, काय झालं आपला काम.
बघ कोंबडा आबा इथे वरती दिसला. अगं असली आहे तो. अब आता हा दादा उडवणार आहे वाटतं. आता एकविरा आईच्या मंदिराच्याच इथे बसली आहे मी आणि खूप सुंदर आणि छान दर्शन झालं. काय योगिनी, कसं झालं दर्शन?
एकदम मस्त.
सुंदर. आणि होटी कोणी भरली? योगिनीनेच भरली. माझ्या हातात एंडिंग पर्यंत तिने दिलीच नाही होटी भरायला. खूप छान वाटलं खरंच, खूप भारी आहे. मंदिरात गेल्यावर सर्व थकवा आमचा आपोआपच गायब झाला आणि खूप महिन्याची इच्छा होती ती फायनली आता पुरी झाली आहे माझी. मेन गोष्ट मंदिरात येऊ आहे ना योगिनी?
मी तर थकलीच नाही.
हा, योगिनी आमची थकतच नाही.
आता मी झोपणार.
बघा, ते वरती आतमध्ये जायचं पण नाही जात आम्ही. इथे जायला पण ना 25 रुपये तिकीट लागते आतमध्ये जाण्यासाठी. पण इथे काय आहे काय आयडिया नाही मला बस, पण आम्ही नाही जायचे आहे ना हो.
स्टॅच्यू बिचू असतात तिथे.
कोण सांगाय ना.
सत्तर देतोय.
खाते तू?
मार्शमेलो.
का गरज आहे खायची बाबू?
दे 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 मला दे.
काय देऊ तुला? काकडी देऊन दे. काकडी घे 20 वाली.
<laughs> मी तेच आहे ना.
छास नाहीये.
ताक पियालो, लिंबू सरबत पियालो आणि काकडी.
मी मधला खाईल.
नाही नाही, ती खाणार सगळं.
या ना या. ओ मॅडम, खजूर घ्यायची ना?
100 रुपये.
बोलले. हॅलो मावशी.
मस्त आहे ना?
किती घेतले? एक दोन.
एकच घेतला, तुम्हीच टाकला ना.
तिकडे तर रात्रभर असं असतं.
चला आता आमच्या गाडीने व्यवस्थित आम्हाला एकविराला आणलं.
एकविरा नाही, दोनदा पडलो आम्ही.
हे मेंटल लोक हसते. आणि आता डॉंकी, पप्पा डॉंकी, पप्पा डॉंकी.
वैशाख.
चला आता घरी जाऊया.
Donkey donkey.
एकविराईचा प्रवास खूप सुंदर आणि छान झालाय.
Horse horse.
Ekvira city आहे असं नाव आहे तिथं मंदिर. आता त्या मॅडमचा फोन आलेला मला.
एकविरा आईला यायचं म्हटलं तर इथे एक समोर एक मंदिर आहे आणि आम्ही इथना गेलेलो होतो देवीच्या दर्शनाला. इथना या घाटात असं इथे पण एक छोटस.
काय घ्या?
आम्ही आता ना ह्या मंदिरात आलोय. हा पण एकविरा आई देवीचाच मंदिर आहे, पण हा 1.5 वर्ष झालाय बांधून. त्यामुळे मी बोलली आता जाता जाता या मंदिरात पण पाया पडा. पण खूप सुंदर भारी देवी वाटते ना. नव्हतं हा मंदिर
हो,
स्टॉल मध्ये. इथना सुरू होतं वरती घाटावर जाण्यासाठी देवीच्या. आणि
बाबा, हे आहे ना कॉटन? मग हे काय आहे? हे काय आहे?
लपला नाही दिसणार आता. तर आता आम्ही पोचलो आहे खंडाला घाटच्या इथे. मेन गोष्ट लय आवाज येत होता, त्यामुळे मला आवाज लावायला लागला. तर हे जाताना आम्हाला खंडाला घाट दिसला, पण आम्ही घाई गडबडीत होतो. आम्हाला मंदिरात जाऊन आधी देवीच्या पाया पडायचं होतं, त्यामुळे मी तुम्हाला जाताना दाखवलं नाही. जाताना खूप छान दिसत होतं ते, पण आता येताना दाखवते. हा खंडाला घाट आहे आणि थोडंच शूट केलं, जास्ती काय शूट नाही केलं मी, पण खूप सुंदर वाटत होतं खरंच. ते जायच्या टायमाला बघितलं असतं ना तर अजून छान वाटत होतं. तर चला आता पुढचा रस्ता भरपूर भारी आहे तो घाटाचा आम्हाला, त्यासाठी मी एवढंच दाखवायचा प्रयत्न केला आहे. खंडाळा घाट बघा किती भारी वाटत होता, वरती चंद्र दिसत होता. अजून आम्हाला 1.5 तास आहे आणि आता आम्ही इथे एका हॉटेलमध्ये, म्हणजे असं धाबासारखाच आहे, तिथे आम्ही मॅगी आणि कॉफी मागवली आहे. तर योगिनी मॅडम काय खाते?
मॅगी.
आणि मिनी कॉफी मागितली होते. हो भारी वाटते हो. आणि योगिनी मॅडमची मॅगी मस्त आहे, मम्मी बनवते तशी आहे.
हा.
खट टाळले.
तर आता 11 वाजता आणि आता माझी मम्मी थकली आहे, त्यामुळे मी आजचा व्लॉग एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Night and bye bye.